Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. यातील काही विशेषाधिकार तर सामाजिक नसून आर्थिक होते. 8.35 एखाद्याची संपत्ती जर स्वतःची असेल तर राजाने त्यातील सहावा भाग घ्यावा. 8.36 परंतु ती संपत्ती जर त्याची नसेल त्यातील काही भाग दंड म्हणून वसूल करावा. 8.38 जमिनीत गाडलेली संपत्ती जर राज्यातील कुणाही व्यक्तीला सापडल्यास त्यातील अर्धा भाग राजाने दानस्वरूपात ब्राह्मणांना वाटावा व अर्धा भाग स्वतःकडे ठेवावा. 7.133 एखादा राजा मर्त जरी असेल तर त्याने वेदाध्ययन करणाऱ्या ब्राह्मणांकडून कर घेऊ नये किंवा त्याच्या राज्यात राहणाऱ्या ब्राह्मणांना इजा देखील पोचवू नये. 7.134 ज्या राजाच्या राज्यात ब्राह्मण भुकेने व्याकुळ राहतो त्या राज्यात लवकरच अकाल पडतो. 9 188 व्यक्ती मृत झाल्यानंतर वेदांचे पठण केलेल्या ब्राह्मणांनाच पिंडदान करावे. अशा मृत व्यक्तीचे कायदेशीर उत्तराधिकारी होतात. 10.189 ब्राह्मणांची संपत्ती राजाने कधीही घेऊ नये. हा एक निश्चित नियम आहे. मर्यादा आणि परंतु इतरांची संपत्ती मात्र राजा तो व्यक्ती मृत झाल्यावर हिसकावून घेऊ शकतो. 10.3 जातिगत उच्चतेमुळे, ज्ञानार्जन करण्याच्या अधिकारामुळे, यज्ञोपवीत धारण केल्यामुळे ब्राह्मण हा तिन्ही वर्णांचा स्वामी आहे. 9.317 ब्राह्मण हा मूर्ख असो वा विद्वान दोन्ही रूपात श्रेष्ठ आहे. 9.919 जरी ब्राह्मण निंदनीय कर्म करीत असेल तरी तो पूजनीय समजावा, कारण की तो श्रेष्ठ देवता आहे. 7.35 राजाचे प्रयोजन चारही वर्णाद्वारे निर्धारित वर्णाद्वारे कर्म निर्धारित करणाऱ्यांवर देखरेख करणे आहे. 7.37 सकाळी उठल्याबरोबर राजाने ब्राह्मणांची सेवा करावी व ब्राह्मणांच्या म्हणण्यानुसारच पुढील कार्य करावे.
7. 38 वेदाध्ययन करणाऱ्या वरिष्ठ ब्राह्मणाची राजाने सेवा करावी. 9.318 एखाद्या घोर संकटात सापडल्यावरही राजाने ब्राह्मणांना राग आणू देऊ नये. यज्ञोपवीत धारण करणे हा ब्राह्मणांचा महत्त्वाचा संस्कार आहे. ब्राह्मणाच्या मुलाला 8व्या वर्षी, क्षत्रियाच्या मुलाला 11व्या वर्षी तर वैश्याच्या मुलाला 12व्या वर्षी यज्ञोपवीत धारण करण्याचा संस्कार करावा. 2.169 द्विज म्हणविल्या जाणाऱ्या व्यक्तीचे 3 जन्म होतात. पहिला जन्म आईच्या गर्भातून, दुसरा जन्म यज्ञोपवीत धारण केल्याने तर तिसरा जन्म यज्ञकर्म केल्याने होत असतो. मनूने हे संस्कार शूद्र आणि स्त्रियांना नाकारलेले आहेत. मनूने इतरांच्या शिक्षणासंबंधी काहीही उल्लेख केला नाही. त्याला इतरांच्या शिक्षणासंबंधी काहीही घेणे देणे नाही. जनतेच्या सार्वत्रिक शिक्षणासंबंधी तो राज्याकरिता कोणतेही नियम सांगत नाही. तो केवळ वेदांच्या अध्ययनांबाबतच चिंतित राहतो. त्याच्या मते ब्राह्मणांच्या परवानगीशिवाय कोणीही वेदाध्ययन करू शकत नाही. कुणीही स्वतःच्या मर्जीप्रमाणे वेदाध्ययन करू शकत नाही. जो कुणी असे करेल त्याच्यावर चोरीचा आरोप ठेवण्यात यावा. 2.116 आचार्याच्या परवानगीशिवाय जो कुणीही वेदाध्ययन करेल तो शास्त्रांची चोरी करण्याचा अपराधी राहील आणि तो नरकात जाईल. 9.18 स्त्रियांना वेदाध्ययन करण्याचा अधिकार नाही. स्त्रियांद्वारे वेदाध्ययन हे एक पाप ठरते. 4.99 शूद्राच्या सानिध्यात ब्राह्मणाने वेदाध्ययन मुळीच करू नये. अयोग्य व्यक्तीद्वारा यज्ञकार्य करणे अथवा वेदाध्ययन करणे अयोग्य आहे. कायदेशीर कारवाईच्या वेळेस संबंधित पक्षाच्या स्थितीची व्याख्या मनूने केलेली आहे, जी फौजदारी केसेसशी संबंधित आहे. 8.267 जो क्षत्रिय कोणत्याही ब्राह्मणाची मानहानी करेल तर त्याला 100 पट, वैश्याला 150 आणि याच अपराधाला शूद्राला फटके मारण्याची शिक्षा द्यावी. 8.270 जर एखाद्या शूद्राने ब्राह्मणाला शिवी दिली तर त्याची जीभ कापावी, कारण की तो ब्राह्मणाच्या खालच्या अंगाद्वारे उत्पन्न झालेला आहे. 8.271 जर तो ब्राह्मणाच्या नावाचे तिरस्कारपूर्वक उच्चारण करीत असेल तर त्याच्या तोंडात 10 उंगल लांब लोखंडाची सळाख घालावी. 8.272 जर एखादा शूद्र व्यक्ती ब्राह्मणाचा अभिमानपूर्वक त्याच्या कर्तव्याबद्दल जाणीव करून देत असला तर राजाने त्याच्या तोंडात आणि कानात उकळते तेल ओतावे.
शिव्या देण्याच्या अपराधाबद्दल मनु म्हणतो. 8.276 जर ब्राह्मण आणि क्षत्रिय एकमेकांना शिव्या देत असतील तर राजाद्वारे ब्राह्मणांना कमीत कमी व क्षत्रियाला जास्त दंड द्यावा. 8.777 याच प्रकारचा दंड वैश्य आणि शूद्रांना देखील देण्यात यावा. मारपीट केल्याच्या अपराधाबद्दल मनु म्हणतो. 8.279 खालच्या वर्गातील व्यक्ती जर वरच्या वर्णातील व्यक्तीला मारपीट करू लागला तर ज्या अंगाचा त्याने उपयोग केला ते अंग छाटून टाकावे. 8.280 जर शूद्र व्यक्तीने हाताने मारले तर हात छाटावा व पायाने मारले तर पाय कापून टाकावे. खोट्या अभिमानाबद्दल मनु म्हणतो. 8.281 जर खालच्या वर्गातील व्यक्ती वरच्या वर्गातील व्यक्तीच्या आसनावर बसला तर त्याच्या पाठीवर तापविलेले लोखंड ठेवावे किंवा त्यांचे नितंब कापावे. 8.282 जर एखादा शूद्र गर्वाने उच्च वर्णीयावर थुंकला तर त्याचे दोन्ही ओठ कापावे. लघवी केल्यास त्यांचे लिंग कापावे. घाण वारा सोडल्यास त्याची गुदा कापावी. 8.359 जर एखाद्या शूद्र वर्गाच्या व्यक्तीने उच्च वर्गातील स्त्रीशी व्यभिचार केला तर त्याला प्राणदंड द्यावा. 8.366 उच्च वर्गातील स्त्रीशी कनिष्ठ वर्णातील पुरुषाने प्रेम जरी केले तर त्याला शारीरिक दंड द्यावा. 8.374 एखाद्या शूद्राने उच्च वर्णातील स्त्रीशी व्यभिचार केल्यास त्याचे लिंग कापावे आणि त्याची सारी संपत्ती जप्त करावी. 8.377 जर एखाद्या वैश्य किंवा क्षत्रियाने उच्च वर्गातील स्त्रीशी व्यभिचार केला तर त्याला जिवंत जाळावे. 8.383 हेच कृत्य जर एखाद्या ब्राह्मणाने शूद्र स्त्रीशी केल्यास त्याला केवळ आर्थिक दंड द्यावा. मनूचे हे नियम शाश्वत आहेत, म्हणून यामध्ये कुठल्याही प्रकारचे परिवर्तन होऊ शकत नाही. मनूच्या समोर जर मुख्य प्रश्न कुठला असेल तर याला लागू कसे करावे? 8.410 राजाने वैश्याद्वारे व्यापार, कृषी किंवा पशुपालन होते आहे की नाही ते पाहावे, तसेच शूद्राद्वारे इतर तिन्ही वर्णाची सेवाचाकरी होत आहे की नाही हे सुद्धा पाहावे. जर एखादा राजा आपले कर्तव्य करीत नसेल तर तो एक अपराध आहे आणि त्याला सुद्धा दंडाचे प्रावधान आहे. अपराधाबद्दल राजाने दंडस्वरूपात धन ब्राह्मणांना प्रदान करावे. 8.348 ब्राह्मणांच्या धर्मपालनात विघ्न निर्माण करणाऱ्या विरुद्ध ब्राह्मण शस्त्र धारण करू शकतो. किंबहुना ब्राह्मणांवर संकट निर्माण झाल्यास तो सुद्धा शस्त्र धारण करू शकतो. विद्रोह करण्याचा अधिकार शूद्र वर्गाला सोडून इतर तीन वर्गांना देण्यात आला आहे.
हे बहुधा संभवनीय आहे की या अधिकाराचा फायदा हा तिन्ही वर्णांना होता. परंतु समजा जर राजाने ही व्यवस्था समाप्त करण्याचा प्रयत्न केला व क्षत्रिय वर्गाने त्याला सहाय्य केले, अशा परिस्थितीत राजाला दंड देण्याचा अधिकार ब्राह्मणांना देण्यात आला आहे. 9.320 जर एखादा क्षत्रिय ब्राह्मणांच्या विरुद्ध शस्त्र धारण करीत असेल तर ब्राह्मण त्याला स्वतः दंड देईल, कारण की मूलतः क्षत्रिय हे ब्राह्मणांपासूनच निर्माण झालेले आहे. मनु हा चातुर्वर्ण्य व्यवस्थेचा प्रबंध समर्थक आहे, म्हणूनच त्याने वरील मौलिक परिवर्तने घडवून आणली. ब्राह्मणाद्वारे शस्त्र धारण करण्याचा आग्रह हे असेच एक मूलभूत परिवर्तन आहे. मनुपूर्व हा नियम अस्तित्वातच नव्हता. किंबहुना ब्राह्मणाद्वारे शस्त्र धारण करण्यास सक्त मनाई होती. 110 296 ब्राह्मणाला एखाद्या शस्त्राची तपासणी जरी करावयाची असेल तर तो त्या शस्त्राला हात लावू शकत नाही. मनूचा उत्तराधिकारी बौद्धायन म्हणतो. 2 2418 गोरक्षणार्थ किंवा वर्णरक्षणार्थ ब्राह्मण स्वतःच्या हातात शस्त्र धारण करू शकतो, कारण की असे करणे शास्त्रसंमत आहे.